हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा करतायची व कुटुंबातील इतर सदस्यांच्या अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. आता पंचांग आजचे मी आपल्याला सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 1 मार्च 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभान, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्ठी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे स्वाती नक्षत्र आहे. दुपारी 12:49 विशाखा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सायंकाळी 6:14 व्याघात योगाला सुरुवात. करण मित्रांनो गरज करण आहे. रात्री 7:13 वणीच करणारा सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी तिथे पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असता याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:59 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:43 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो प्रवर्तमान सद्य ब्राह्मण द्वितीय पराधे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1945 प्रभावती षष्टी संवत्सरारंभे शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे स्वाती नक्षत्रे ध्रुव योगे गरज करणे षष्टी शुभ तिथौ वीर गोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तारणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे दुपारी 12:49 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील पंचांगाचा आधार घ्यावा, बदललेला आणि नवीन संकल्प तयार करा आणि या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा. तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 3, 6, 7. डोहाळ जेवणासाठी आता मुहूर्त नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही. गृहप्रवेश करण्यासाठी दिनांक 3 आणि 7 हे दोन मुहूर्त आहेत. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा जर आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक 3. पण यामध्ये आपण भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकणार नाही. इतर सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरामध्ये विधिवत, आणि तेही देव काळामध्ये. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या काळामध्ये या तारखेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया मित्रांनो. मित्रांनो, पंचांग शुद्धी वृद्धी दिवस आहे, अर्थात दिवस चांगला नाही. दिन विशेष सामान्य आहे मित्रांनो, विशेष अशी सेवा काही नाही. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते तसेच कार्यरत राहावे मित्रांनो, बंद पडू नये. बंद पडल्यास आपल्यास त्रास होण्याची शक्यता आहे मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळात जर आपली काम राहूच्या प्रभावामुळे होत नसतील, बिघडत असतील तर कृपा करून ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच आपल्याला त्यात यश मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही, वाटत नाही मित्रांनो. कारण सर्वांचेच काम रखडतात अशातलाही भाग नाही, पण ज्यांचे रखडतात त्यांनी आपल्यासाठी राहू अशुभ आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ आपल्या नावे जमा होते मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे सर. अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता देखील आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.